अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझ्या सर्व ताई आणि दादांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या गुरुपौर्णिमे दिवशी जी काही तुमच्या मनात इच्छा आहे तर ती इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा खास व्हिडिओ गुरुपौर्णिमे दिवशीच करायचा आहे, म्हणजे हा उपाय गुरुपौर्णिमे दिवशीच करायचा आहे. तुम्ही बघा, काही तुमच्याकडून झालं नसेल तरी पण चालतं, पण आज आवर्जून तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. या एका झाडाला नक्की स्पर्श करा. जर तुम्ही ह्या झाडाला स्पर्श केला, ह्या झाडाची पूजा केली तर तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत तर ते अडथळे नाहीसे होऊन तुमची अडकलेली कामे मार्गी लागतील. तुमच्या जीवनात जे काही अडथळे आहेत, बघा तुम्ही एखादं काम हाती घेतलं आहे आणि ते काम आता तुम्ही करणार आहात तोपर्यंत मध्ये अडथळा येतो, काहीच कारणास्तव ते काम राहून जातं, असे बरेचसे अडथळे येतात. किंवा तुम्ही क कशासाठी तरी कोणाकडून पैसे उसने घेतलेले असतात तर त्याचं व्याज जास्त वाढत जाऊन तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर होतो, तुमच्याकडे जास्त तुमच्याकडे कर्ज होतं, तुम्ही कर्जबाजारी होतात. त्याचबरोबर बरेच साऱ्या अडचणी तुमच्याकडे होतात, पैशाच्या बाबतीत अडचणी होतात. त्याचबरोबर केस, कोर्ट कचेरी अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत घडतात. त्याचबरोबर घरातील वादविवाद, भांडणे तंडणे हे बऱ्याचशा अडचणी आपल्या प्रत्येक मानवाच्या आयुष्यात असतात आणि त्याला सामोरंही आपल्याला जावंच लागतं. पण त्याच्यासाठी आपल्याला याच्यावर हा उपायसुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. कोणतेही छोटेसे मोठेसे उपाय तुम्ही आवर्जून करत जावा. जर हे उपाय तुम्ही केले तर तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत, जे काही कठीण प्रसंग आहेत, जे काही तुमच्या जीवनात खूप कठीण प्रवास आहे तर तो नाहीसा होऊन तुमचा मार्ग हा चांगला होतो. तुमचा पुढे जाण्याचा मार्ग तुम्हाला स्वामी महाराज, दत्त महाराज दाखवतील जर तुम्ही ही सेवा केली तर. तर ती सेवा कोणती आहे? तुम्हाला ही गुरुवारीच करायची सेवा आहे. बघा, आता समजा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आज आला तर तुम्ही आज दिवसभरातून कधीही सेवा करू शकतात. पण समजा तुम्ही ही व्हिडिओ उद्या परवा जर तुम्ही बघितला तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपायसुद्धा करू शकतात. पण आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला कोणतीच सेवा जमली नसेल तर आवर्जून आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला एकाच झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून तुमच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत, जे काही कठीण आहेत, कर्जबाजारी झाला आहात, मुले चिडचिडपणा करत आहेत, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत आहेत, मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येत आहेत, संतानप्राप्तीसाठी अडथळे येत आहेत, तर बऱ्याचशा ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर एक हा रामबाण उपायच आहे. बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, आता गुरुपौर्णिमा म्हणल्यास तुम्ही घरी तुमची गुरुपौर्णिमेची सर्व तयारी करून पूजा सर्व काही करणार, पण तुम्ही समजा केंद्रात मठात जाणार असाल, तुमच्या जवळ मठ असेल, केंद्र असेल, तुम्ही जिथे राहता तिथे तु तिथे जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही जाताना हे साहित्य आवर्जून केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे. तर ते कशासाठी घेऊन जायचं आहे ते पण मी सांगणार आहे, काय घेऊन जायचं आहे ते पण सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये जाताना तुम्हाला कच्चं दूध आणि हळद, कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला कच्चं दूध आणि हळद घेऊन जायची आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. मग ती दिवा स्टीलचा असो, पितळेचा असो, मातीचा असो किंवा कणकेचा असो, तुम्हाला तुपाचा दिवा तुम्हाला केंद्रामध्ये जाताना घेऊन जायचा आहे. आता बघा, बरेचसे आपण खूप सारे आपल्या घराभोवती म्हणा, आपल्या जवळ सभोवताला खूप सारे झाडे बघत असतो आणि झाडे हे आपल्या मानवजातीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असते, जेणेकरून आपण खूप जेवढे झाडे लावचाल तेवढे आपल्याला शुद्ध हवा भेटते, आपल्याला श्वास घेण्यासाठी खूप म्हणजे खूप आरोग्यदायी झाडे असतात. पण या झाडापैकीच एक असं शक्तिशाली आणि चमत्कारिक झाड आहे, वृक्ष आहे, ते म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं औदुंबर वृक्ष. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबर वृक्ष हे तुम्हाला दत्त मंदिरात म्हणा, स्वामी केंद्रात म्हणा, जिथं दत्त महाराजांचं मंदिर असतं, जिथं केंद्र असतं, तिथं बाहेर तुम्हाला केंद्रामध्ये दत्त मंदिरामध्ये तुम्हाला औदुंबर वृक्ष हे दिसतं म्हणजे दिसतं आणि तिथं असतंच. तर तुम्हाला औदुंबर वृक्षाला त्या दिवशी स्पर्श करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये गेल्यानंतर बघा, आता आपण केंद्रामध्ये गेल्या गेल्या पहिल्यांदा काय करतो, औदुंबर वृक्षाची पूजा करतो, औदुंबर वृक्षाला फेऱ्या घालतो, मग केंद्रात जातो. तर बघा, प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास आणि स्वामी महाराजांचा वास या वृक्षामध्ये असतो. औदुंबर वृक्षात प्रत्यक्ष दत्त महाराज असतात, त्याच्यामुळे औदुंबर वृक्षाला खूप खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि या औदुंबर वृक्षाला जर तुम्ही फेऱ्या घालून तुमच्या मनातील इच्छा जर बोलली तर ती इच्छा पूर्ण होते, तुमच्या जीवनातील अडथळेही नाहीसे होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, केंद्रामध्ये गेल्यानंतर, दत्त मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्वाम औदुंबर वृक्षाला जे कच्चं दूध आणि हळद नेलेली आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि तो तुपाचा दिवा जो आहे तर तो तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि औदुंबर वृक्षाला तुम्हाला अकरा फेऱ्या मारायच्या आहेत. बघा, औदुंबर वृक्षाला तुम्हाला अकरा फेऱ्या माना मारायच्या आहेत. दत्त महाराजांचा कोणताही मंत्र म्हणून जप करून तुम्हाला ह्या फेऱ्या मारायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणून सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा घालू शकतात. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, अकरा प्रदक्षिणा घाला, एकवीस प्रदक्षिणा घाला, वेळ असेल तर एकशे आठसुद्धा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. तर तुम्हाला जो काही तुम्हाला जप येतो तो दत्त महाराजांचा जप म्हणून, श्रोत मंत्र म्हणून तुम्हाला औदुंबर वृक्षाला फेऱ्या घालायच्या आहेत. तर बघा, सॉरी, प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर बघा, ज्यावेळेस आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतो, जेवढ्या आपण प्रदक्षिणा मारतो तर तेवढे आपले जीवनातील जे काही अडथळे आहेत, तर मा अडथळे आहेत, संकट आहेत, जे काही आपल्या जीवनातील वाईट भोग आहेत, तर ते हळूहळू या प्रदक्षिणाने ते आपल्या जीवनातील संकटं नाहीशी होतात. हळूहळू आपल्याला त्या ह्याच्यातून मार्ग मिळतो, संकटातून आपण त्याच्यातून बाहेर पडत असतो. तर याच्यामुळे आवर्जून तुम्ही त्या दिवशी औदुंबर वृक्षाला स्पर्श करून तुम्हाला ही हा उपाय करायचा आहे. आणि जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमची अडथळे आहेत, जी काही तुमची रखडलेली कामे आहेत, जी काही तुमची अडकलेली कामे आहेत, ती सर्व काही औदुंबर वृक्षाला तुम्हाला सांगायची आहेत, दत्त महाराजांना सांगायची आहेत, स्वामी महाराजांना सांगायची आहेत. आणि तुम्हाला तो प्रज्वलित केलेला दिवा हा तिथेच ठेवून तुम्हाला मग घरी यायचा आहे. आणि जी काही तुमची सेवा तुम्ही या गुरुपौर्णिमा दिवशी स्वामी महाराजांना तुम्ही गुरु द्या, गुरुपद आवर्जून द्या. बघा, जीवनात योग्य मार्गदर्शन करण्यासाठी देण्यासाठी, योग्य वळणावर जाण्यासाठी, योग्य तो सल्ला देण्यासाठी आपल्याला गुरु हा असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही स्वामी महाराजांना गुरुपदसुद्धा द्या गुरुपौर्णिमेला. आणि ही सेवा तुम्ही कोणत्याही एका गुरुवारी केली तरी पण चालते. पण आजचा खूप आपल्यासाठी शुभ दिवस आहे. आपल्या गुरुसे गुरूंचा आणि भक्तांचा खूप म्हणजे आवडचा हा दिवस आहे. या दिवशी होईल तितकी सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा करा आणि जीवनात स्वामी महाराजांना नेहमी एकच प्रार्थना करा की माझ्यासोबत तुम्ही नेहमी राहा. प्रत्येक सुखात दुःखात स्वामी महाराज तुम्ही माझ्यासोबत राहा, तुमचा मायेचा हात सदैव माझ्या पाठीवर असू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि छान अशी स्वामी महाराजांची सेवाही करायची आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.